आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिल्ली गेट येथे एकावन्न फुटाची भव्य प्रतिमा अयोध्यामधील मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान होणार आहे. त्यानिमित्त देशात रामलाची धूम आहे. नगरमधील जग्गूभाई तालमीच्या सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या वतीने उभारण्यात आली असून त्याचे अनावर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच दोन दिवस मंडळाच्या वतीने कार्यक्रम आयोजित केले आहे. त्यामध्ये महाप्रसाद व सिद्धेश्वर महादेव मंदिरात दीपोत्सव करण्यात येणार आहे. मंडळाच्या वतीने युवा नेते अँड धनंजय जाधव यांची नागरिकांना आवाहन केले की सर्वांनी भव्य प्रतिमा पाहावी व उत्साह सहभागी व्हावे. प्रतिनिधी महेश कांबळे, Active Marathi News, Nagar.
आज देशामध्ये सर्वत्र एक उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये खरं म्हणजे आपण दिवाळी साजरा करत आहोत. त्याचं कारणही तसं आहे की सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येतील आपल्या मंदिरामध्ये विराजमान होत आहे. ही आपल्या सर्व देशवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही आपल्या शहरामध्ये उंच एक्कावन्न फूट प्रभू श्रीरामांचे प्रतिमा त्या ठिकाणी बसवलेली आहे. ही उंच यासाठी आम्ही बसवलेली आहे की जसं प्रभू श्रीरामांच्या येण्याने आपल्या देशाची उंची जगाच्या नकाशावर वाढत आहे, त्यामुळं ती पुढेही तशीच वाढत राहो यासाठी उंच अशी प्रतिमा आम्ही या ठिकाणी बसवलेली आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना आव्हान करतो, विनंती करतो की आपण नक्कीच हा देखावा पाहण्यासाठी आपण आपल्या परिवारासहित उपस्थित राहावं. जय श्रीराम.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.